आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
महाराष्ट्र राज्यात तसेच देशभरामध्ये जमिनीचे भाव जसजसे गगनाला भिडत चालले आहेत, तसतसे जमिनीमध्ये फसवणुकींचे प्रकार वाढत चालले आहे. भांडणाचे सुद्धा प्रकार वाढत चालले आहे. यामध्ये जमीन मालमत्ता घेणार व विकणार व त्यासोबतच शासकीय यंत्रणेचे अधिकारी, कर्मचारी व एजंट यांचे सुद्धा नाव गुन्ह्यामध्ये येऊ लागलेले आहेत. असाच एक फसवणुकीचा प्रकार जुन्नर तालुक्यातील जुन्नर येथील दुय्यम निबंधक म्हणजे सब रजिस्टर कार्यालयामध्ये करण्यात आलाय. अशा स्वरूपाची तक्रार महादू रंगनाथ मोफने, राहणार मुळुंचवाडी बेल्हे, तालुका जुन्नर यांनी जिल्हा निबंधक व मुद्रांक नियंत्रक यांच्या कार्यालयामध्ये पोस्टद्वारे केलेली आहे. माधव रंगनाथ गोफ यांनी यांच्या तक्रारीत असे म्हटले आहे की सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी नऊशे नऊ ऑब्लिक दोन हजार पंचवीस दस्त नोंदणी नोंदीप्रमाणे त्यांची फसवणूक झाली आहे. त्यांचे वारसा हक्क, वडिलोपार्जित हक्क मिळकतीचा दस्त दुय्यम निबंधक जुन्नर येथील संचिता सांगडे यांनी नोंदवला आहे. प्रत्यक्षात महादू रंगनाथ गोफने हे गट नंबर ब्याऐंशीचा दोन या वारसा हक्क वडिलोपार्जित मिळकतीचे हिस्सेदार असताना त्यांना डावलून कुठल्या प्रकारचे वाटप झालेले नसताना सदर मिळकत अविभाज्य असताना सुद्धा हा दस्त केवळ ॲफिडेव्हिटच्या आधारे नोंदवण्यात आला आहे. त्यांच्या केलेल्या तक्रारीत त्यांनी म्हटले आहे की इतर अधिकारांमध्ये चंद्रभागा मारुती गुंजाळ यांचे अठ्ठावीस गुंठे क्षेत्र आहे. तसेच उर्वरित क्षेत्रामध्ये इतर हक्कांमध्ये काही वडिलोपार्जित नावे आहेत. प्रत्यक्षात चंद्रभागा मारुती गुंजाळ हे उपस्थित राहणं गरजेचं असताना केवळ त्यांचे ॲफिडेव्हिट ॲफिडेव्हिट सादर करण्यात आले. त्याचा फेरफार सुद्धा काढून चेक करण्यात आला नाही. प्रत्यक्षात फेरफार असताना का नाकारला? प्रॉपर्टीचे सर्च रिपोर्ट काढण्यात आले नाही व दस्त नोंदवण्याची घाई केवळ आर्थिक आमिषापोटी केली, असा आरोप दुय्यम निबंधक संचिता सांगडे यांच्यावर महादू रंगनाथ गोफने यांनी केला आहे. सदर ब्याऐंशीचा दोन या मिळकतीतील इतर अधिकारातील चंद्रभागा गुंजाळ यांचा फेरफार अ चार हजार सहाशे चौऱ्याऐंशी हा का नाकारण्यात आला? दस्त करताना तो गृहीत का धरण्यात आला नाही? त्यांना त्यांचे वारसा हक्क मिळकतीतून बेदखल करण्याचा प्रयत्न तर नाही ना, अशी भीती गोफने यांनी व्यक्त केली आहे. आम्हाला न्याय न मिळाल्यास आम्ही सदर दुय्यम निबंधक सांगळे यांच्या विरोधात तसेच जमीन खरेदी विक्री व्यवहार करणाऱ्यांच्या विरोधात न्यायालयात जाऊन दाद मागणार आहोत, अशी माहिती महादू गोफने व कुटुंबियांनी दिली आहे. तेज तुफान न्यूज तर्फे संचिता सांगडे यांना भेटण्याचा प्रयत्न केला असता, त्यांना खुलासा घेण्याचा प्रयत्न केला असता त्या ऑफिसमध्ये उपलब्ध नव्हत्या. त्यांच्याशी फोनवरून सदर दस्त नोंदणी संदर्भात चर्चा केली असता त्यांनी सांगितले की दिनांक सात मार्च रोजी सदर नऊशे नऊ दोन हजार पंचवीस हा दस्त नोंदवण्यात आला आहे. तो दस्त नोंदवीत असताना प्रतिज्ञापत्रामध्ये चंद्रभागा मारुती गुंजाळ यांनी ग्वाही दिलेली आहे की भविष्यामध्ये जर काही मिळकतीचा प्रकार व वाद उद्भवल्यास त्यास आम्ही विकणार व विकत घेणार दोन्ही जबाबदार असणार आहोत. चला तर मग महादू रंगनाथ गोफने यांनी व त्यांचे वारसदार यांनी काय आरोप केलेले आहेत ते पाहूया. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज, जुन्नर, पुणे.
सचिन गोविंद गोफणे हे माझे चुलते महादू रंगनाथ गोफणे.
काय प्रकार झाला तुमच्या नेमका? काय फसवणूक झाली?
सात तीन दोन हजार पंचवीस रोजी अ, जुन्नर सब रजिस्टरमध्ये अ, एक दस्त नोंदवण्यात आला. त्या दस्तामध्ये इतर अधिकारातला हिस्सा डावलून जास्त खरेदी करण्याचा प्रयत्न करण्यात आला. हा अनलिगली दस्त मान अ, मारण्यात आला.
इतर अधिकारामध्ये कोणाचं नाव होतं?
चंद्रगा चंद्रभागा अ, मारुती गुंजाळ.
हा, त्या उपस्थित होता की काय खरेदी
त्या कागदाला उपस्थित नसताना त्यांचा फेर कोणता बघितला नाही गेला व त्यांचा हिस्सा अ, स- संचिता सिंगडे, हा सांगडे ह्या मॅडम आहेत, हा दुय्यम रजिस्टर यांनी.
कोणी बघितला नाही तो फेर? सांग. दुय्यम रजिस्टर. आणि पुढे तक्रार केली नंतर संलग्न खात्यामध्ये
हो, आम्ही तक्रार केली, आम्ही ऑब्जेक्शन घेतलं त्याच्यावरती अ, एक तलाठी ऑफिसला. त्याच्यानंतर आम्ही ना नारायणगाव दुय्यम निबंधनामध्ये चौकशी केली असता त्यांनी हा दस्त करण्यास नकार दिला होता. पण इथल्या जुन्नर रजिस्टर ऑफिसच्या मॅडम यांनी हा दस्त अ, कोणताही फेर बघितला नाही, तर हा हा फेर माझ्याकडे उपलब्ध असताना यांनी खरेदी मारली. त्यांनी फक्त एक त्या व्यक्तीकडून असा अफिडेव्हिट लिहून घेतलं त्याच्याकडून की हा हे क्षेत्र विक्री करण्यास मला को- हा, याच्यात काही प्रॉब्लेम झाला तर मी जबाबदार आहे. याच्या या बेसवरती त्यांनी खरेदी खत मारलं आणि हा फेर आज माझ्याकडे उपलब्ध असून आणि ह्या व्यक्तीचा याच्यामध्ये आहे ना अर्धा हिस्सा असून याचा हिस्सा यांनी दुसऱ्या व्यक्तीला विकण्याचा प्रयत्न केला.
त्रयस्थ व्यक्ती कोणी ज्यांनी खरेदी खत केलंय त्यांचं काय?
अं, ठकूबाई ठकूबाई गोडके यांनी हा विक याच्यामध्ये आमचा असं लॉस झाला का ही व्यक्ती या- याला मालकीला अर्ध्या अर्ध्याला असून तर याचं क्षेत्र आम्ही हिला कुठून काढून द्यायचं, तर यांनी हा क्षेत्र विकण्याचा प्रयत्न केला.
बरं. तुमचा लॉस काय झाला याच्यामध्ये?
दोन्ही बंद या या ठिकाणी यांनी अशा अधिकारी जर असे जर करत असतील तर आम्ही न्याय कोणाकडे, अशा अधिकाऱ्यांना चाप बसणे, यांच्यावर गुन्हा दाखल होणे ही लई मोठी गरजेची
हे जे क्षेत्र आहे त्याचा गट नंबर काय?
ब्याऐंशी ऑब्लिक दोन.
ब्याऐंशी ऑब्लिक दोन अ.
हा हो, दोनचा.
या गटाचे जी काही काही क्षेत्र आहे, हे क्षेत्र तुम्ही कोणाकडून खरेदी करणार होते का? काही तोंडी बोलणं कोणाबरोबर तुमचं झालं होतं?
आमचे चुलते यांच्याकडून आमचं बोलणं झालं होतं का अं, चुलते होते अंजनाबाई गोफणे.
काय नाव होतं तुमचं? काही त्यांना आर्थिक व्यवहार तुम्ही केला होता ऑनलाईन?
हो, आम्ही केलं होतं. आम्ही त्यांना दीड लाख रुपये कॅश दिली होती ऑलरेडी.
आणि ऑनलाईन
ऑनलाईन ऑनलाईन दीड लाख एक एक लाख एकोण अं, एकोणसाठ हजार पाचशे ही कॅश दिली होती.
तोंडी ठरलं होतं.
हो, तोंडी आमचं ठरलं होतं. आणि यांनी हा दस्त बेकायदेशीररित्या इथे येऊन मारण्याचा प्रयत्न केला व ते क्षेत्र तिथून ती व्यक्ती जिवंत असताना सुद्धा तिचं क्षेत्र जास्त फक्त एका ॲफिडेव्हिटवर त्यांनी विकण्याचा प्रयत्न केला.
ॲफिडेविट खोटं केलं असं तुमचं म्हणणं आहे.
हा, ॲफिडेव्हिट खोटं केलेलं आहे आणि याचा फेर माझ्याकडे उपलब्ध आहे. याचा फेर माझ्याकडे उपलब्ध असताना ही या व्यक्ती याच्यात वारस असून हिचा हिस्सा आहे निम्मा, तरी पण हिचं क्षेत्र यांनी विकण्याचा प्रयत्न केला.
काय करणार आहात? भविष्यामध्ये न्यायालयात जाणार आहात दुय्यम नवीन निबंधक यांच्या विरोधात?
आम्हाला यांच्याकडे न्याय नाही भेटला, यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल व्हावा हीच आमची अपेक्षा आहे. याच्यानंतर आम्ही आम्हाला न्याय नाही भेटला तर आम्ही न्यायालयात जाण्याचा प्रयत्न करू.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.